हाय, नमस्कार. धरून आणले दाजी तुमचे.
नमस्कार. आताच आलो, येऊन बसलोय, पण गरम पाणी लावलंय आपलं.
धरून आणले, धरून धरून आणल्यामुळं ना ते तसे बसले होते.
नाही नाही, गाडीवर काय झालंय, गार लागत आहे मरणाचं येतानी, त्याच्यामुळे बसलोय आपल्या दोन पायावर बसलोय.
तर बाबांनी आल्या तुमचं दाजी आज काय खायला नाही घेऊन आला, आज वांगे बटाटा खायला आणलंय दाजी.
भाजीपाला घेऊन आलो.
हा.
घरात तर लागतंयच ना.
मगाशी भात आणि लोणचं खाल्लंय, तर लोणच्याचं दिखर येते.
आलं का?
माझा पेन
तर सकाळपासून काय व्हिडिओच नाही टाकला बरं का तुमच्या पूनम ताईने. काय व्हिडिओवर जरा अलीकडं अलीकडं दुर्लक्षच केल्यावानी केलंय भाऊ बहिणी. हो बघा आता ह्यांचा अभ्यास.
मला वाटलं पेन.
हो का चाललाय लेकींचा अभ्यास.
शाळेत गेल्यावर की दप्तर
दाजी पशी बसते जरा तुमच्या जोडीनं. जोडी जोडी नंबर 1, जोडी नंबर 2.
काय?
क्या बात आहे.
काय नाही, बसलोय यार, सगळे अंगावर कपडे मळालेले कपडे आहेत ती.
आणि मग असा ना.
हे कांद्याची सगळं अंगावर कपडा तिने सगळं.
मग
आंघोळ केल्यावर मग
ठीक आहे जवळ बसलेलं. बघा असं त्यांचं म्हणणं आहे, आंघोळ केल्यावर जवळ बसलेलं ठीक आहे.
मग काय?
आता त्यांच्या अंगावर कांद्याचा फपुट आहे म्हणून ते आहेत ना मला तिथं शेजारी त्यांच्या बसू देणार झालेत. बघा आता कसं काय करायचं, असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
आणि आंघोळ केल्यावर ठीक आहे बसल्यावर हे म्हणतो.
अहो पण काय नाही ना, मी बसले ना ते माझ्या वजनाने त्यांना कसं तरी झालं काय नु.
माझ्या अंगावर तरी
हा, मी जरा रिलून बसले म्हणून त्यांना कसं तरी माझ्या वजनाने जरा प्रॉब्लेम झाला असं म्हणा की, मग तसं म्हणा की.
चेपलो मी. काही नाही म्हणत नाही आता.
मग
काय झालं माहिती का, आता तुम्हाला आताच म्हणलंय, गाडीवर नाही ना इतक्या लांबचा प्रवास करायचा म्हणून ना, आणि गार लागतंय, स्वेटर असतो आपल्या अंगात, जर्किंग असते असं काही नाही.
आता काय गरम होईल, आता उकाडा चालू आहे.
हा, पण काय होतंय दिवसभर ऊन कडक.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. मेहंदी काढली मी रात्री बसल्या बसल्या काढली गोऱ्या गोऱ्या हातावर.
काय होतंय दिवसभर काम करायचं मरणाचं, दमल्यावर होतंय, मग आपला बसलो जरा गरम गरम पाण्याने जरा आंघोळ केली ना फ्रीज मध्ये, मग जरा बरं वाटतंय जरा उशीर.
करा की मग. पाणी काढलं का एक?
नाही, बसलोय पाणी गरम नाही.
तापलंच नाही ना अजून? तापलंच नाही पाणी. आलं आलं तुमचं दाजे घरी. आता उद्या सुट्टीवर.
उद्या हाय सुट्टी आहे.
सुट्टी आहे उद्या सुट्टी.
सगळं एकदाच करायचं.
आहे उद्या सुट्टी, पण उद्या सुट्टी कशी जाईल काय कळत नाही.
मग कधी द्यायचं?
उद्या आहे कार्यक्रमाला जायचं उद्या जरा दाजीला.
काय आता मला फिरायला पण घेऊन जात नाही तेव्हा सुट्टी कशी जाईल म्हणा.
उद्या दाजीच्या मागे जरा कार्यक्रम आहे, लवकरच जायचं कार्यक्रमाला.
इंग्लिश शब्द आहेत का? इंग्लिश
लवकर काय पाठत जातात काय कार्यक्रमात?
लवकर म्हणजे 9-10 वाजता जावं लागेल.
इंग्लिश शब्द असले
कार्यक्रम कसं आहे, 2 दुपारपर्यंत उरकन कार्यक्रम.
आज खायलाच आणाय नाही सांगितलं तुमच्या दाजीला मी.
आता 2-3 दिवस झालं सारखं खायला आणलं होतं ना.
पैसे उरलेलं आहे का?
कसलं ते काय तिथं इथं
ती पोरगी म्हणत होती मला उद्या किती पैसे द्यायचे म्हणून विचारते. तिथं दिसलं ना सगळ्यात शेवट लास्ट नंबर
तुमची पोरगी
ती तिथं पैसे ठेवतच जाऊ नका तुम्ही मोकळ्यात. ती लगेच पैसे मागते.
असं ना.
गुंडाळती मागत नाही.
नाही, मी ती घेते आणि सासून ठेवते.
कुठं आता मला तर सासावल्या दिसत नाही तर.
नाही, खाती खाती. नाही, पैसे ठेवून दिलेत मी. मी आज नेलेच नाही तू. माझ्याकडे 110 होते, हिला 10 आणि किती 50
110, 110 होते का? 100 कुठून आलं? 10 ठीक आहे पण 100 कुठून आलं?
अगं मी म्हणले का नाही का?
काल नाही का तुम्हाला 500 रुपये दिलते, त्याच्यातलं 100 आलं माघारी आणि माया ह्याच्यात होतं ना त्या ठेवलेलं, तर तिने घेतलं आणि तुला नाही होय बाहेर द्यायला आलती.
हा
तू म्हणली राहू दे, तर ती म्हणली की मला सासवून ठेवायला लावलंय मम्मीने,
हा.
मग तू म्हणली का नाही ठेवू?
मग तिच्याकडेच ठेवलं.
मी म्हणले ना तुला.
बघितलं का?
मम्मी, मी तुला विचार.
बघा
तुमच्या वार्षिक परीक्षा जवळ आल्या असेल ना श्रीमध्ये टायमिंगला, जत्राच्या टायमिंगला तुमचे पेपर असतात
हा,
त्यांचं आहेत की बोर्डाचं पेपर श्रीगोंद्याच्या
आता आमचे पेपर येतात चाचणी.
असं ना.
जत्रेला.
काय माहित पण कधी येत.
मग तुझा पप्पा आणि मीच हे फिरायला जाणार.
ऐ,
आता मला कावा सवड आहे, मला मी कामात आहे.
तुमची गरज नाही, तुमची गरज नाही जत्राला यायची कोणाची.
आमचे पेपर होऊन जाते तवर तर.
आणि आम्ही श्रीगोंद्यातच आहे तवा, श्रीगोंद्यात कन्या शाळेत.
नाही पण तुम्हाला रोज रोज येऊन जाऊन करावं लागेल ना.
हम्म.
तुमची गरज नाही जत्राला यायची. मी आणि तुझा पप्पा, मी आणि तुझा पप्पा हिंडून येणार मोठ्या मोठ्या पाळण्यात बसून.
ए, इंग्लिश शब्द आहे ना तुला? इंग्लिश शब्द
मला पण यायची.
बड़े बड़े पाळणे में हम दोनों बैठेंगे और बहुत गाना गाएंगे.
इंग्लिश शब्द आहे वही इंग्लिश
हा पण दाजीला इथं काय कामातून सवड तर पाहिजे ना, बडे बडे का ह्याच्यात बसाय.
सांगितलं का नाही परत इंग्लिश शब्द कोणाला?
आणि बुधवार असल्यावर, सुट्टी असल्यावर मग
मग मग जमन,
मग
मग जमन ना.
ए पुढच्या महिन्यातल्या 10 तारखेला किती, पुढच्या महिन्यातल्या 10 तारखेला किती कोणता वार येतोय बघा ग कॅलेंडरात, बघा लवकर. ए बघ बघ बघ, महाशिवरात्र आली जवळ वाटत.
मार्च महिन्यात.
रात्री तर सापच आलाय माझ्या स्वप्नात पिवळा.
सोमवार, सोमवारी सोमवार.
आणि मग जत्रा 10 तारीख 3 दिवस असते जत्रा, 3 दिवस.
सोमवार, मंगळवार, बुधवार हा का शेवटच्या दिवशी.
मंगळवारी संध्याकाळी तुम्ही या चालन, मी तुम्हाला घेऊन जत्राला जाईन. बुधवारी तर येईवर जत्रत असेल.
मग जमन ना.
आता आमचं पुढच्या बुधवारी सगळं.
हा, पुढच्या बुधवारी.
पुढच्या बुधवारी.
आणि शिवनेरी केव्हा जायचं?
तिची आमची झालं.
त्यांची तर आधी जाणार होती यांच्या.
मग कॅन्सल केली.
त्यांचं नियोजन बदललंय.
आहो.
त्यांची 200 रुपये फी.
पेपरला मार्क कसली पाडल्यात तिने, आहे का माहिती तुम्हाला?
हम्म. ते सरांना फोन लावला, देणंच नाही राव.
अगदी नाही वही बाई.
मंथनच्या पेपरला मंथनच्या एकाला 112 आहेत आणि एकाला 102.
ए धरे बाया, धर.
अंगठी
पडली होती.
मग
पोरांनी पुरीन कोणी दिली काय ते त्याचं भलं मानावं, त्यांनी सरांकडे नेऊन दिली आणि मी रडत होते <laughs> मोठ्या मोठ्यानी. इतकं टेन्शन आलं माझ्या डोक्याला, इतकं टेन्शन आलं, हातातून पडलेली खेळता खेळता. आणि पोरं आमच्या वर्गातली म्हणली की ना सरांकडे दिली. सरांना विचारलं, सर म्हणले ड्रावर मध्ये जा घेऊन दिवा दिवा.
अंगठी माझ्या हातातली अंगठी म्हणले मला राहू दे, आणि पडली म्हणून टेन्शन आलं. कसं काय करायचं?
पण सांभाळायचं नीट वस्तू.
नाही, ती ढिली होती ना माझ्या हातात,
हा.
मी काढले ना,
होती त्यामुळं.
घालावी लागल. अजून एक कुठं आहे
आणि दाजीला बी अंगठी, पण दाजी अंगठीच घालीत नाही हातात.
बघा ना, कसली ना मी केली तुमच्या पूनम ताईनं दाजीला अंगठी ओम नम शिवायची.
अगदी ना किती वेळ झाला बोंबलते.
हाय, उद्या घालावं लागेल अंगठी, कार्यक्रमाला जायचंय उद्या.
एक दिवस घालायचे आणि परत काढून ठेवायची.
एक दिवस घालायची फक्त. हा, ती काय त्याच्यात आहे ना मध्ये.
पुढे कार्यक्रम आहे.
श्रीवद्याला आहे.
ह्या हातात घालायची ह्या.
हे त्याच्यातच घालत असतो ना. तब्येत का सुधारणा गड्या, सगळं सुरकुत्याच पडल्यावर झालं हाताला मला.
आता संपलं वय तुमचं तब्येत सुधारायचं.
हा, आणि वजन तर वाढलंय माझं काठ्यावर मोजलं तर. मग ह्याच्या असं काय दिसतंय हा?
किती झालं? किती झालं? किती झालं वजन?
किती होतं माझं दाजीचं वजन?
46 होतं.
46 किलो होतं, 54 किलो झाले वजन.
मग हा 46 आणि 54 म्हणजे 8 किलो ना आघाडी, 8 किलो ना आघाडी दाजी.
मग काय, आणि मग काय,
आज
किती वजन आहे?
54 किलो.
तुझं
42.
म्हणजे लेक आली 42 वर म्हणून तुमचं देवाने पुढं ढकललं असेल. नको लेकराचं बापाचं एक सारखं वजन.
ए, नाही, तिथं काय आहे माहिती आहे का, काम बी तसं असतंय आणि जेवण बी तसं असतंय ना तिथं. म्हणजे विचार करून नाही जमत, टायमिंगशीर जेवण पाहिजे.
होय, तू कुठपर्यंत लिहिलंय बघ बरं.
त्यावेळेस आता हॉटेलच तिथं आहे, भूक लागली उलशी की चाललाच वडापाव खायला, काय चिया क्रीम बोल कुठं काय मला वाटेल ती घेऊन खायचं असं आहे तिथं.
काय?
असं ना.
अय, झालं का?
आणि सगळी पोरं असतात त्याच्यामुळं एक म्हणलं चला की सगळेजण
ही दुसरं आहे का?
नाही, तू आहे ना,
निघत त्याच्या पाठीमागं, आणि मग तिथं गेलं की काहीतरी मग माणूस घेत आणि खातो, असं होतंय ना.
बघ कोणते शब्द लिहिले नाही.
कोणाच सरांनी सांगितलं नाही.
म्हणजे काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणी, जिथं काम करायचंय ना तिथंच आपलं जवळपास हॉटेल आहेत मोठाले, 2-3 सगळे हॉटेलच आहेत.
सांगितले.
मग आता काय होतं, आपलं जिथं रेग्युलरमध्ये आपण जातोय कंटिन्यू तिथं जायचं. खाण्यापिण्याच्या बाबतीत नाही, आता डबा नेतो रोज, 2 टायमिंगचा डबा असतोय तिथं.
मला माहिती का लिहिलंय.
जेवणाला सध्याच्याला कसं आहे जाय म्हणजे टायमिंग शिर डबा जेवतो ना तिथं. आणि काम बी कसं एवढं नसतं दाजीला,
एवढं कसं नसतं हमालीचं काम करताय.
अय, काय नाही,
हमालीचं काम पण गडी असतात ना,
इंग्रजीतून बाराखडी.
काय बोर्डाचा पेपर.
कुशाल म्हणते तर एवढं काम.
गडी म्हणजे कसं आहे, गडी असतात त्याच्यामुळं काम एवढं दाजीला म्हणजे जसं
मला लागतंय.
आपापलीच आहे की इंग्रजीतून बाराखडी.
तालुक्याला काम होतं तसं काम नाही, आपलं खेळत मिळत काम आहे असा विषय.
मला नाही, मी सापडली नाही.
थांब, देते मी.
पण दाजी कसं आहे खुश आहे, आपलं हाजरी फिजरी पडती, शेत नाही, आपलं रोज काम आहे.
इंग्रजी.
दुसरी अंगठी कुठं आहे अपूर्वा?
ती किरण दिदीने घुसलेली.
ए, तिथं ठेवलेली मी हा. तिथं टॅबलावर ठेवलेली मी रात्री.
आता दाजीने काय केलं माहिती आहे का, कानात बाळी होती चांगली, काय सांगायचं मग काय
बायकोनं घेतलेली, पण दाजीला पटली नाही, दाजीनं मोडून टाकली.
मोडून टाकले म्हणजे कावा टाकली रागाच्या भरात भांडण झालं त्यावेळेस, पैसे नव्हते बायको
आ मोडली आणि दाजीला खर्चाय पैसा नव्हता तेव्हा दाजीने खिशात बंडल ठेवला त्याचा. <laughs> विचारू.
म्हणलं त्याच पैशाचं आपलं कसं आहे, जरा भांडी कुंडी जरा स्वतः पदर खाय
<laughs> दाजी भांडे कुंडे घ्यायचा होता बाळी मोडून.
पदर आपलं खर्च पाणी, पैसा नसल्याजवळ कोणाला मागायचं ह्या हिशोबाने ते
पण ते काय झालं माहितीये का भाऊ बहिणीनं, 4 दिवसाची चांदणी झाली.
असंच गेलं म्हणून खर्चून दाजीकडून काय करावं
4 दिन की चांदणी. पण बायकोने विषय टाकून दिलाय, आता दाजीला काय घेणार नाही देणार नाही, आता दाजीकडून घेणार.
नाही. आता नाही कानात बाळी उपयोगीची नाही, काय गोण्या व्हायचं म्हणलं की ते एखाद बारला आहे ना गुतलं ना तर कामच.
आव चमकी घालायची बारकी चमकी, अशी चमकी असते, लय मस्त दिसती.
कसली संपली हो ते तसलं
गुंडावानी.
हा गुंडा टाईप चमकी खडा, एकच नंबर दिसणार, एकच नंबर.
आपलं पाणी सोडून आलं गरम जरासं.
ए अपूर्वा बघ ना कुठं आहे ती अंगठी.
मला काय माहित.
माहित कसं नाही तुला? बघ तिथं
म्हणजे माझ्याकडे होती ती दिली तुला मी. एक तर मी किती रडत होते.
ड्रावर मध्ये असल बघ, रडू नको, ड्रावर मध्ये असल बघ तिथं. दी. लोणच्याची ढेकर यायला लागल्या.
रातची ती तेलाची बाटली कशी हुडकाय लावली होती, तसं करावं लागल मग मला. ती अंगठी हुडकून दे.
पाणी टाकून बंद झालं ना गिझर डायरेक्ट.
मी नाही ठेवली ती.
असं.
मग काय?
त्याला इस्त्रीवाणी सिस्टीम आहे.
पाणी गरम झालं ना, ते मनाने बंद होतं लगेच.
तिने ठेवली आणि तिला
ए पिया.
अगं, तिथंच मोबाईल वर ठेवलेली मी रात्री. मला वाटलं तू घेतली, मला नाही माहित आता कुठे.
मग कुठं गावाला गेली का?
गेली असेल, मला नाही माहित.
अरे, टाकल्या संडावर मध्ये कुठं काय?
हे अशाच का करते ते पोरी?
आपण तिथंच ठेवलेली मी.
आणि ठेवत्यात तर त्याच म्हणतात आम्हाला नाही माहिती.
पण तिथंच रात्री बाबा मी तिथंच ठेवलेली मोबाईल वर. मोबाईल तुझी.
उघडं काय दिसतंय आला.
तिथं बघ की आपला वर तिथं बघत बसलंय खाली.
आणि ती दाबून दाबून तर सर डावर ना डावर मोडून टाकले तर ती ह्याच ह्याच त्या काय म्हणतात त्या, काय नाव आहे ना मला त्या टेबलाच.
काय बी ठेवलंय त्याच्यात काय.
काय बाय, अवघडच आहे या पोरींचं. झाला काय अभ्यास बारके?
नाही इथं पुढं.
बरं, असं नंतर बघा चाललंय असं. होय का नाही बाबा?
थांब जरा मम्मी. मला नेट
तू ठेवली का?
नाही.
मग?
मी नाही ठेवली.
मग?
मी रात्री बघितलेली तिथं पण ठेवली.
मग रात्रीत तिला पाय आलं, चालत गेली तालुक्याला इष्टीत बसून.
अगं, मला माहिती आहे का? मला माहिती आहे कुठे ठेवली.
काय नवाज, काय नवल्याचं कौलन, काशाचं काकान 17 जागी लवलं.
अगं मम्मी, मला माहिती आहे का आता कुठे ठेवली.
चला चला, बाय बाय, भेटू पुढच्या इडेवात. काय बी या व्हिडिओवर जरा दुर्लक्षच केल्यावानी केलंय भावा बहिणीनं तुमच्या पूनमताईने.